बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एक नवीन भूकंप आला आहे. पंकजा मुंडे यांचे ते दोन शब्द आणि सर्व बीड जिल्ह्यातलं वातावरण हे तापलं आहे. पंकजा मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्यामध्ये हा वाद काय थांबता थांबत नाही. पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांचा वाद नेमकं कशामुळे आहे हेच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, ज्या दिवशी सुरेश धस हे विधानसभेवरती निवडून आले त्याच दिवसापासून आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना चांगलं टार्गेट केलं. पंकजा मुंडे यांनी माझा पराभव होण्यासाठी चांगलाच प्रयत्न केला, परंतु मी यात विजयी झालो असं सुरेश धस यांचं वैयक्तिक म्हणणं होतं. तर पंकजा मुंडे यांनी देखील असं म्हटलं होतं की लोकसभेला माझं काम सुरेश धस यांनी केलं नाही. तर यांच्यामधील हा वाद नवीन सध्या आपल्याला पुन्हा पाहायला मिळत असेल. पंकजा मुंडे यांनी दिवाळीच्या एका पाडव्याच्या कार्यक्रमामध्ये असं म्हटलं होतं की मला आता आष्टी या मतदारसंघात आणि केज मतदारसंघामध्ये जरा लक्ष द्यावं लागेल. तर तसं पाहिलं तर आष्टी हा मतदारसंघ सुरेश धस यांचा सध्या मतदारसंघ आहे आणि यातच पंकजा मुंडे यांना लक्ष का केंद्रित करायचं आहे तर याचं सर्वात मोठं कारण हे अजून बऱ्याच लोकांना माहीत नसावं. तर चला नेमकं खरं कारण काय आहे तर मंडळी, या महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण लोकसभेला 48 मतदारसंघ आहेत आणि केंद्र शासन आता येणाऱ्या काही काळामध्ये हेच मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये देखील 10 वाढवू शकतं आणि भारतामध्ये भरपूर असे काही लोकसभा मतदारसंघ वाढणार आहेत. आणि हेच बीड जिल्ह्यातील काही नेत्यांना असं वाटत आहे की येणाऱ्या काळात बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई हा मतदारसंघ होण्याची शक्यता आहे आणि हा लोकसभेचा नवीन मतदारसंघ झाला तर यातला कोण काबीज करणार हीच ही रेस असणार असं तेथील स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. परंतु पंकजा मुंडे ह्या कुठेतरी मागे आधीच पडलेल्या आहेत. पंकजा मुंडे यांचा लोकसभेला आधीच पराभव झाला आहे आणि त्यातले त्यात त्यांच्या बहीण प्रीतम मुंडे ह्या देखील सध्या राजकारणामध्ये जास्त सक्रिय नाहीत. त्यांचा देखील लोकसभेला तिकीट न मिळाल्याने त्या देखील आता राजकारणातून नाहीशा झालेल्या आहेत. परंतु हेच कुठेतरी पंकजा मुंडे आणि मुंडे फॅमिलीला असं वाटत आहे की आपण ह्यातून नक्कीच मुंडे घराणं संपेल, म्हणूनच हा कुठेतरी वाद सुरेश धस आणि मुंडे घराण्यामध्ये सातत्याने वाढलेला आपल्याला हे देखील कारण असू शकतं. कारण पंकजा मुंडे ह्या असं म्हणाल्या प्रीतम मुंडेंना की तुम्ही आता, तर पंकजा मुंडे यांनी त्यांच्या बहीण प्रीतम मुंडे यांना असं देखील सांगितलं की तुम्ही आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्याच्यामध्ये जरा लक्ष घाला. म्हणजे येथून असून दिसून येत आहे की येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची नसून येणारे भविष्य ही निवडणूक ठरवू शकते. कारण येणारा लोकसभा हा मतदारसंघ जर टिकून राहायचा असेल तर पंकजा मुंडे यांना पुन्हा आपलं राजकारणामध्ये येणं हे किती सक्रिय आहे हे देखील मोलाचं आहे. कारण पंकजा मुंडे यांचं कुठेतरी वर्चस्व कमी झाले आणि हे वर्चस्व टिकून राहायचं असेल तर त्यांना येणाऱ्या काळात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका ह्या एकदम महत्त्वाच्या असणार आहेत. म्हणूनच पंकजा मुंडे यांना हा आष्टी मतदारसंघ पाहिजे का आणि ह्यातच त्यांना त्यांचे समाजाची लोकसंख्या जास्त असल्यामुळे एक टिकून ठेवायचे का हेच कुठेतरी गणित असणार असं तेथील स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. तर मंडळी, तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.